नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. युजीसी नेट परीक्षा रद्द करण्याचे आदेश, पुन्हा नव्याने होणार नेट परीक्षा. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने युजीसी नेट परीक्षा रद्द करण्याचे आदेश दिलेले आहेत. राष्ट्रीय चाचणी कक्षाने घेतलेल्या परीक्षेत गैरप्रकार झाल्याचा संशय असून याबाबत केंद्रीय अन्वेषण विभागाकडे तपास सोपविण्यात आल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. नीटवरून देशभर वाद सुरू असतानाच नेटबाबत हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. प्राध्यापक तसेच कनिष्ठ संशोधकासाठी अभ्यासवृत्ती मिळवण्यासाठी अठरा जूनला ही परीक्षा घेण्यात आली होती. नव्याने परीक्षेच्या तारखा लवकरच जाहीर करण्यात येणार असल्याचेही शिक्षण मंत्रालयाकडून सांगण्यात आले. परीक्षेदरम्यान गैरप्रकार झाल्याच्या अनेक तक्रारी दाखल झाल्या होत्या. एन टी एला या त्यामध्ये तथ्य आढळून आल्यानंतर ही परीक्षा रद्द करण्याचे आदेश जाहीर करण्यात आले. तसेच या गैरप्रकाराची चौकशी सी बी आयकडे सोपवण्यासाठी निर्णय घेण्यात आलेला आहे, असे केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने नि निवेदनाद्वारे कळवलेले आहे. परीक्षेच्या नव्या तारखा लवकरच जाहीर करण्यात येणार असून देशातील तीनशे सतरा शहरात जूनमध्ये झालेल्या परीक्षेला अकरा लाख एकवीस हजारपैकी एक्क्याऐंशी टक्के विद्यार्थ्यांनी युजीसी नेट ही परीक्षा दोन हजार चोवीस जूनची दिलेली होती. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.